One, two, three, four, five, six, seven.
How much for that bottle of mustard?
Oh, I don't know, six, seven dollars. Six, seven.
गोंधळलात? हे सगळेजण आजकाल सिक्स सेवन का ओरडत आहेत? चला पटकन बघूया. तुझा आजचा दिवस कसा गेला? सिक्स सेवन. साठ अधिक सात किती? Dot six seven. तुम्हाला थोडंसं गोंधळल्यासारखं वाटतंय का? हा नंबर नक्की काय आहे? हा काही गणिती कोड आहे की एखादा नवीन गेम? तुमच्या घरातील मुलं मुली म्हणजे आजची gen alpha पिढी, जर तुम्ही त्यांना काही विचारलं आणि त्यांनी उत्तर दिलं सिक्स सेवन, तर तुमचा नक्कीच गोंधळ उडेल. आज आपण या व्हायरल शब्दाची माहिती, इतिहास आणि त्याचा खरा अर्थ थोडक्यात पाहणार आहोत. या स्लँगची सुरुवात झाली एका रॅप गाण्यापासून. अमेरिकन रॅपर scrilla याच्या डूट डूट सिक्स सेवन या गाण्यातील एका ओळीमुळे हा शब्द व्हायरल झाला.
Six seven. I just been right on the highway. Six seven.
पण याला प्रचंड लोकप्रियता मिळाली ती बास्केटबॉलमुळे. एनबीएचा स्टार प्लेअर लामेलो बॉल याची उंची आहे सहा फूट सात इंच. त्यामुळे या गाण्याचे व्हिडिओ आणि लामेलो बॉलचे फोटो एकत्र आले आणि सिक्स सेवनचा ट्रेंड जगभर पसरला. या शब्दाचा वापर इतका वाढला आहे की अनेक शाळांमध्ये शिक्षक सिक्स म्हणाले की मुलं लगेच सेवन ओरडतात, कल्ला करतात. हा एक प्रकारचा कॉल अँड रिस्पॉन्स गेम बनला आहे. पण जेन अल्फाच्या या शब्दाचा अर्थ तुम्हाला माहीत आहे का? या शब्दाचा अर्थ आहे काहीच नाही. हो, बरोबर ऐकलं. हीच या स्लँगची सर्वात मोठी गंमत आहे. ही स्लँग मुद्दामहून अर्थहीन ठेवली गेली आहे. त्यांच्यासाठी हे एक प्रकारे त्यांच्या ग्रुपचा सिक्रेट कोड आहे. जो यावर हसतो किंवा हा शब्द वापरतो तो त्यांच्या ग्रुपमध्ये सामील होतो आणि कूल बनतो. असे अनेक शब्द ह्या नवीन पिढीने शोधून काढले आहेत, जसे की skibidi, delulu, no cap.
Now, I know it's giving delulu for this cheugy boomer to speak in such skibidi brain rot, but if you'll bear with me, I'll put the fries in the bag in just a second. I do actually have a message here, type shit.
आता या सर्व शब्दांचे अर्थ माहीत करून घ्यायचे असतील तर आमचा येणारा व्हिडिओ नक्की बघा. पण अशाच वायफळ वाटणाऱ्या शब्दांचा उपयोग आजकालची पिढी सर्रास करतीये. मागच्या पिढीतील लोकांना ह्या नव्या ट्रेंडचा अर्थ अजिबात कळत नाहीये आणि ते गोंधळले आहेत. पण जर तुम्हाला या सिक्स सेवन शब्दाला अर्थ जोडायचाच असेल तर हा शब्द अनेकदा सोसो किंवा ठीक ठीक या अर्थाने वापरला जातो. उदाहरणार्थ, तुझा दिवस कसा गेला? उत्तर सिक्स सेवन म्हणजे ना चांगला ना वाईट. अनेक मुलं बोलताना हाताने तराजू तोलल्यासारखी ॲक्शन करतात, ज्यामुळे हा ठीक ठीक अर्थ अधिक स्पष्ट होतो. जुन्या काळातला ठीक आहे, ना भला ना बुरा म्हणजेच आजचा सिक्स सेवन. हा जेन अल्फाचा व्हायरल सोशल सिग्नल आहे. तुमच्या मुलांनी जर हा शब्द वापरला तर त्यांच्यावर चिडू नका. प्रत्येक पिढीची स्वतःची कूल भाषा असते. तुम्ही पण तुमच्या वेळेला र फ किंवा म प ची भाषा बोलला असालच. बाय the way, र फ आणि म प च्या भाषेवर व्हिडिओ बनवायचा का? कमेंट करून सांगा. आणि सोबतच तुमचा कूल शब्द काय होता तेही कमेंट करून सांगा. आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.